नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंगचा सर्वात बेस्ट फॉर्म्युला पाहणार आहे, जेणेकरून तुमची बाही जी आहे ती अजिबात कमी पडणार नाही. आता नवीन शिकणाऱ्या आपल्या ज्या काही मैत्रिणी असतात त्यांची बाही पहा कमी पडते, तर तो प्रॉब्लेम का होतो? एकतर ब्लाऊजचा म्हणजे पेपर पॅटर्न आपण जेव्हा कटिंग करतो त्यावेळेस जो बॅक पार्ट असतो त्याचा मुंडा जास्त असतो आणि तुम्ही बाहीचा मुंडा घेर जो आहे तो कमी घेता, त्यामुळे तुमची बाही जी आहे ती कमी पडते. त्यासाठी ब्लाऊज कटिंग करताना सुद्धा हा जो मुंडा घेर मी मोजून दाखवणार आहे तो तुम्ही पेपर पॅटर्न कटिंग करताना टाकायचा आहे आणि त्याचबरोबर तोच मुंडा आपण बाही कटिंग करताना सुद्धा टाकायचा आहे. यामुळे काय होतं, तुमची बाही अजिबात कमी पडत नाही. तर या इथे मी तुम्हाला पहा या प्रकारे मुंडा मोजून दाखवते. ब्लाऊजचा जो पाठीमागचा भाग आहे तो व्यवस्थित असा जसा आकार आहे मुंडाचा तसा ठेवायचा आणि या प्रकारे आपल्याला मुंडाघेर मोजायचा आहे. तर 8.75 इंच या इथे मुंडाघेर आलेला आहे. जर तुम्हाला ब्लाऊजवरून मुंडाघेर मोजायचा नसेल तर काय करा, तुमचा जो पॅटर्न कट केलेला आहे त्याचा तुम्ही बॅक साईडचा मुंडाघेर मोजून घ्या आणि त्यावरून बाही कटिंग करा, तुमची बाही अजिबात कमी पडणार नाही. आता दंडघेर, नेहमी मी जी बाही असते ती ब्लाऊजची उलटी करते आणि मग मी बाही मोजते. तर 6 इंच या इथे दंडघेर आलेला आहे. तर आता आपण या इथे पेपर घेतलेला आहे आणि या इथे पहा हा पेपर जो आहे तो डबल फोल्डमध्ये करायचा, म्हणजे आपली जी फोल्ड केलेली बाजू असते त्या साईडला आपल्याला बाहीची उंची आली पाहिजे. तर बाहीची रुंदी कशी काढायची हेही तुम्हाला या इथे समजेल, कॅप हाईट किती घ्यायची आहे हे सुद्धा समजेल. या पद्धतीने तुम्ही जेव्हा बाही कटिंग करता त्यावेळेस पहा तुमची बाही जी आहे ती एकदम परफेक्ट येणार आहे. आणि आपल्या ज्या ताईंना बाहीचे आकार परफेक्ट जमत नाहीत किंवा बाहीमध्ये घोळ येतोय, फुगा येतोय, तर त्यांच्यासाठी पहा ही खास ट्रिक आहे आपली बाहीला आकार देण्याची. मी नेहमी या पद्धतीने बाही कटिंग करते, तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. या इथे ही जी बंद बाजू आहे त्या साईडला बाहीची उंची घ्यायची आहे. आता बाहीची उंची आपण 10 इंच घ्यायची आहे. तर अस्तरचा ब्लाऊज मी कटिंग करणार आहे, तर मी 1 इंच यामध्ये प्लस करत आहे. तर याच पद्धतीने मी 11 इंचावरती पहा अजून एकदा मार्किंग करून घेते आणि त्यावरती आपल्याला एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, म्हणजे पहा तुम्हाला सर्व जे काही बाहीमध्ये प्रॉब्लेम येत असतील ते सर्व दूर होतील. आणि बाहीची रुंदी जी आहे ती पहा मुंडा घेरावरती डिपेंड असते, किती मुंडाघेर जास्त असेल तर बाहीची रुंदी जी आहे ती पहा जास्त येईल आणि जर कमी असेल मुंडाघेर तर बाहीची जी घडी आहे ती कमी येईल, म्हणजे बाही रुंदी कमी येईल. तर यासाठी आपल्याला कोणताही ब्लाऊज असो, साईज मोठी असू दे किंवा छोटी असू दे, तुम्ही बाहीची घडी जी आहे ती मुंडा घेरानुसारच काढायची आहे.
आता इथे कॅप हाईट मी किती घेणार आहे, 3.5 इंच. 5 इंचाच्या आतमध्ये जेव्हा बाही असते त्यावेळेस मी 3 इंच कॅप हाईट घेते. 6 इंचाच्या पुढे जी काही 7 इंच, 8 इंच, 9 इंच किंवा 10 इंच, 11 इंच जी बाहीची उंची असेल तेव्हा मी मात्र इथे 3.5 इंच कॅप हाईट घेते. 3 इंच घ्यायची नाही किंवा 2.5 इंचसुद्धा घ्यायची नाही लांब बाहीमध्ये. काय होतं, इथे फिटिंग जिथे आपण करतो तिथला भाग जो आहे तो एक्स्ट्रा होतो आणि मग परत तो सेट होण्यासाठी म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतर तो वर वर सरकून तिथे परत चुन्या पडतात. त्यासाठी पहा आपल्याला कॅप हाईटसुद्धा योग्य घेणं गरजेचं आहे. आता या इथे मुंडाघेर पहा मी इथून आपण 8.75 इंच मुंडाघेर आलेला पाहिलेला आहे. तर इथून म्हणजे बाहीची उंची आपण जे मार्किंग केलेली आहे तिथून कॅप हाईटची जी लाईन आहे त्यावरती अशी तिरका टेप ठेवून पाहायचं आहे. तिरका टेप ठेवल्यानंतर जिथे एक पॉईंट येतोय तिथे एक म्हणजे जिथे 8.75 इंच मार्किंग येते तिथे एक पॉईंट देऊन घ्या आणि त्या पॉईंटवरून आपल्याला एक तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. आता या इथे मी 10 इंचाची बाही कटिंग करत आहे, हे लक्षात घ्या. बाहीला आता आकार कसे द्यायचे, तर इथे जो आपण बाहीला स्टार्टिंगला आकार देतो तो देण्यासाठी 1 इंच मी या इथे घेतलेलं आहे, 1 इंचावरती मार्किंग केलं. आणि ही जी तिरकी लाईन आहे ती मुंडाघेराची आहे. जो काही तुमचा मुंडाघेर येईल, 9 इंच येईल, 9.5 इंच येईल, तो तुम्ही या पद्धतीने तिरक्या लाईनमध्ये घ्यायचा आहे. आता याचे 4 भाग करायचे. तर मी पहा इथे मध्य केला, मध्य करून किती भाग झाले, 2. आणि परत हे मध्य केलेले 2 भाग आहेत त्याचे 2 2 भाग करायचे, म्हणजे टोटल जी लाईन आहे आपली त्याचे 4 भाग आपल्याला तयार करायचे आहेत. तर किती सोप्या पद्धतीने मी इथे 4 भाग केलेले आहेत या इथे तुम्ही पाहू शकता. आता जो पहिला पॉईंट आहे तो वरती अर्धा इंचाने मार्किंग करून घ्यायचा आहे. पहा इथे अर्धा इंचावरती या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं. दुसरा पॉईंटसुद्धा आहे तो अर्धा इंचावरती एक पॉईंट देऊन घ्या आणि तिसरा जो पॉईंट आहे तो अर्धा इंचाने खाली घ्यायचा आहे. याने पहा एकदम परफेक्ट असा आकार येतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, तुमचे जे बाहीचे आकार आहेत ते अजिबात बिघडणार नाहीत. आता सुरुवातीला आपण पहिला आकार द्यायचा आहे. पहिला म्हणजे बाहीचा जो पुढचा आकार असतो पानाचा तो द्यायचा आहे. तर 1 इंचावरून मी जो पहिला अर्धा इंचाचा पॉईंट आपण वरती घेतला आहे त्यावरती नेलं, परत सेंटरवरती नेलेलं आहे आणि तसंच सेंटरवरून जो खालचा आपण अर्धा इंचाचा पॉईंट वाढवलेला आहे त्यावरती नेऊन जोडलं. तर पहा इथे कसा बरोबर पानाचा आकार तयार झाला. आता पाव इंच मी वरती घेऊन हा पाठीमागचा आकार, बाहीचा जो पाठीमागचा आकार असतो तो देऊन घेतला. तर किती सोपी पद्धत आहे पहा, एकदम सोपी म्हणजे कुणालाही काही अवघड जाणार नाही बाहीला आकार देताना. तर या पद्धतीने इथे बाहीला खूप सुंदर असा पानाचा आकार आपण तयार केला. याच्यानंतर जे काही शिलाई मार्जिन तुम्ही ब्लाऊजमध्ये घेतलेलं असेल ते या इथे घ्यायचं आहे. मी नेहमी ब्लाऊजमध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घेते, म्हणून पहा मी 1.5 इंच शिलाई मार्जिन वापरलेलं आहे. दंडघेर या इथे 6 इंच भरलेला, तर 6 इंचावरती मार्किंग केलं, पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे जे पॉईंट आहेत ते आपण जोडून घेऊया. जोडल्यानंतर इथे पहा आपण नेहमी इथे अर्धा इंचाने डाऊन करतो, हे डाऊन करायला विसरायचं नाही. याने काय होतं, जेव्हा आपण बाही स्टिच करतो त्यावेळेस एकदम परफेक्ट अशी बाही बसते आणि फिटिंग करताना लांब बाही जी आहे ती थोडी अशी कर्वमध्ये एकदम पाव इंचाने तुम्ही अशी कर्वमध्ये फिटिंग द्या, जास्त देऊ नका, पाव इंचच कर्वमध्ये फिटिंग द्या. एकदम आपली दंडाबरोबर म्हणजे बाही बसते, हाताबरोबर एकदम फिट्ट अशी बाही बसते. तर या पद्धतीने मी तुम्हाला 10 इंचाच्या बाहीचा फॉर्म्युला जो आहे तो तुम्हाला सांगितलेला आहे. कोणतीही साईज असो, म्हणजे उंचीसुद्धा कितीही असो, 5 असो 4 असो, तुम्ही मुंडा घेर वापरायचा आहे, याने तुम्हाला बाहीमध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने इथे मी बाही कट केली. आता इथे पहा आकार मी तुम्हाला दाखवते बाहीचा एकदम किती छान असा आलेला आहे. पहा बाही ओपन केल्यानंतर जो पुढचा आकार असतो तो आपल्याला कट करायचा आहे. तर एकदम सावकाश असा या इथे हा जो पानाचा आकार आहे तो कट करून काढायचा आहे. पहा या पद्धतीने असा आपला जो पानाचा आकार आहे तो कट होऊन निघायला हवा. तुम्हीही या पद्धतीने बाही कटिंग करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे जे बाहीचे आकार आहेत ते जमलेत का आणि बाही कशी बसते. तर इथे मी सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आशा आहे की हे जी काही मी तुम्हाला माहिती सांगितली ती तुम्हाला आवडली असेलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.